अन्यथा ग्रामपंचायतीला टाळे ठोकू, शेंडूर येथील एकोणतीस प्लॉटधारकांचा इशारा. निपाणी तालुक्यातील शेंडूर येथे मुकुंद नारायण कुलकर्णी यांची एकोणतीस गुंठे जमीन होती. सर्वे नंबर एकशे दहा एक ल प्रमाणे कुलकर्णी हयात असताना प्लॉट पाडून गावातील एकोणतीस जणांना प्लॉटची विक्री केली होती. मात्र सध्या ग्रामपंचायतीने दोन नंबरची डायरी घालून सदर एकोणतीस गुंठे जमीन आनंदा जानू दामोडे यांच्या नावावर दाखवली आहे.
या प्रकरणाची माहिती समजल्यानंतर संबंधित एकोणतीस प्लॉटधारकांनी ग्रामपंचायतीमध्ये तसेच पीडीओंना ई उतारा, डायरी उतारा, हस्ताक्षर उतारा देण्याची मागणी केली, पण ग्रामपंचायतीने त्याची दखल घेतली नाही. पीडीओनी सुद्धा वर्दी देण्यास नऊ महिन्यापासून टाळाटाळ केली आहे. कोर्टाकडून जमीन संबंधित एकोणतीस प्लॉटधारकांची आहे असा निकाल आणून दिल्यानंतरही दुसरी डायरी ग्रामपंचायतकडून रद्द करण्यात आलेली नाही. विचारणा केल्यानंतर प्लॉटधारकांची दखल न घेता त्यांना उद्धट उत्तर दिलं जातं, निघून जाण्यास सांगितले जाते. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी ग्रामपंचायतीला सात दिवसाचा अवधी देऊन कागदपत्रे न दिल्यास ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा सर्व एकोणतीस प्लॉटधारकांच्या वतीनं पांडुरंग तोडकर यांनी दिला आहे.
नाव पांडुरंग गणपती तोडकर.
काय समस्या आहे तुमची?
समस्या आमचे आमचं एक एकशे दहा एक ए असं एक सर्वे नंबर आहे आणि त्या सर्वे नंबरमध्ये कुलकर्ण्याने प्लॉट पडलेला आहे. कुलकर्ण्यांच्या एकशे दहा एक बी असं प्लॉट पडलेलं आहेत आणि त्यामध्ये काय झालं आहे, ग्रामपंचायतीनं म्हणजे ग्रामपंचायतीनं दोन नंबरनं डायरी घालून असं दुसऱ्याच्या नावी केलेलं आहे. आनंदा जानू दामोडे ह्या त्यांच्या नावी केलेलं आहे दोन नंबरनं डायरी घालून. आणि ती डायरी कशी घातली म्हणून आम्ही कागदपत्र मागताना कागदपत्र देणं झाल्यात आणि त्यांनी काय सांगितलं, ग्रामपंचायतीनं अध्यक्ष आणि पी डी ओ यांनी काय सांगितलं की तुम्ही तहसीलदारकडनं म्हणजे त्याचा निकालपत्र घेऊन या, मग तुम्हाला हे करून देतो, आम्ही ते डायरी कॅन्सल करून देतो. मग आम्ही तहसीलदारकडे जाऊन आम्ही कोर्टात घालून कोर्टातनं निकालपत्र आणून सुद्धा दोन महिने दोन महिने त्यांनी काय केलं, थांबवलं. आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो म्हणून थांबवून त्यांनी लेट करून हे केलं नाही, डायरी कॅन्सल करून दिली नाही. आणि आता परत आणि ते खरेदीपत्र करायला लावून सगळं खरेदीपत्राचं त्यांनी हे करून घ्यायल्यात आणि त्यांचं त्यांनी डायरी घालायला लागल्या ते. तर त्याचं कोर्टाचं निकालपत्र आहे, दोन नंबरनं सगळं त्यांनी केलेलं हे आहे.
आणि आमच्या ताब्यात
त्यांनी आनंदा जानू दामोडे म्हणून हां हां न न हां आम आम्हाला न जुमानता दुसऱ्याला खरेदी
निकालाला न जुमानता दुसऱ्यांना खरेदी द्यायला ते सांग.
ते आमच्या ताब्यात किती दिवस झाला आणि घालायला किती वर्षाला घालायला बघा तुम्ही.
देऊन दोन नंबरनं सगळं करायला लागल्यात. कागदपत्र आमच्याकडे सगळे असून सुद्धा कोर्टानं निकाल दिला आहे तरी पण त्यांनी हे करायला लागल्यात,
सांगत्या.
दांडग्यानं दुसऱ्यांना खरेदी द्यायला.
दांडग्यावरनं दुसऱ्याला खरेदी द्यायला लागल्यात.
पी डी ओ सरांकडे जवळजवळ सात आठ ते नऊ महिने झालं फक्त आम्ही वर्दी अर्ज मा वर्दी मागा लागलोय एकशे दहा एक बीची. पी डी ओ साहेब वर्दी द्यायला मला वाटतंय त्यांना अर्ज दिलं काय म्हणजे प्रत्येक वेळेला मिटिंगला काय पैसे पाहिजे काय म्हटलं तरी पण द्यायला बघणार. ह्यांनी का द्यायला बघणार ते समजेना झालंय.
आम्हाला एवढं सांगा तुम्ही सांगा का दिला नाही?
त्यांना विचारा आता त्यांनी किती वेळा त्यांच्याकडे मागणी केली आहे त्यांनी सांगावं आता.
आम्ही किती वेळा येऊन
तुम्ही किती वेळा मागणी केला?
आम्ही जवळजवळ प्रत्येक मिटिंगला आणि रोजच्या रोज आम्हाला आज उद्या आज उद्या करून नऊ महिने झालं देना झाल्यात.
प्रत्येक मिटिंगला आहे, प्रत्येक मिटिंगला आहे, आठवड्याला आहे.
महिन्यात दोन दोन वेळा आहेच.
वर्दी कसली म्हटलं?
वर्दी एकशे दहा एक हे आमच्या कागदपत्र म्हणजे आमच्या शेतीची एकशे दहा हिची प्लॉटची एकोणतीस प्लॉट एकोणतीस लोकांकडे एकोणतीस लोक आम्ही प्रत्येक आठ दिवसाला येऊन जातोय तरी पण द्यायला बघणार त्यांनी.
एक बीची.
आणि आमची दखल घेणार त्यांनी.
ಸರ್, ಪಿ ಡಿ ಒ ಸರ್, ಈಗ ನಿಮಗೂ ಏಳೆಂಟು ಸಾರಿ ಮನವಿ ಮಾಡಿದರು ವರದಿ ಬೇಕಂತೆ, ನೀವು ಯಾಕೆ ಕೊಡ್ತಿಲ್ಲ?
ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವ್ರಿ ನಾವು.
ಹಾಂ,
ಅವ್ರಿಗೆ ಈ ಸೊತ್ತು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ಕೈಬರ ಉತ್ತಾರ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ.
ವರದಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ?
ಎರಡು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಕಡೆ ಎರಡು ಸಲ ಈ ಸೊತ್ತು ಎಲ್ಲ ತೆಗೆದು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ.
ಹ್ಞೂ.
ಮತ್ತು ಹೈಕೋರ್ಟ್ ಕೇಸ್ ಇದೆ, ಕೇಸ್ ಅದು ಮುಗಿದ ಬಳಿಕ ಉಳ್ದು ಏನೋ ನಿಮ್ಮ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಇದ್ದರೆ ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದೇನ್ರಿ ನಾನು.
सर हायको हा नाही नाही वर्दी काही दिलेलं नाही सर.
ವರದಿ दिला म्हणतात, ವರದಿ दिला म्हणतात तुमच्याकडे?
वर्दी दिल्यावर आम्ही इकडे याव तर कशाला?
या कशाला काय काम आहे आमचं?
आणि सर यांनी काय सांगितलेलं नऊ महिन्याच्या अगोदर
ಎರಡು ಸಾವಿರ ಹನ್ನೆರಡು ಹದಿಮೂರು ಸರ್, ಎರಡು ಸಾವಿರ ಹನ್ನೆರಡು ಹದಿಮೂರರಾಗ ಇದು ಅವ್ರು ಮೊದಲು ಮಾಡಿದ್ ಸರ. ನಾ ಈಗ ಬಂದು ಒಂದು ವರ್ಷ ಆಯ್ತಾ ಅವ್ರಿಗೆ.
दाखवायची.
ಹಾಂ, ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಡೆ.
नऊ महिन्याच्या नऊ महिन्याच्या अगोदर आम्ही काय करत होतो, यांना सांगत होतो की द्या हे द्या ते द्या कागदपत्र द्या.
ಹಾಂ, ಇವ್ರು ಬಂದು ಬರೇ ಹಿಂಗೆ ದಗ್ಗ ಮಾಡ್ಕೊತ ನಿಂತಾರ.
आम्हाला एकही कागदपत्र
ಅವ್ರಿಗೆ ಸರಳ ಹೇಳ್ರಿ, ಬರೇ ದಗ್ಗ, ಆ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಈ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ.
ಹ್ಞೂ.
ಬರೇ ಇಲ್ಲಿ ದರ್ಗಿ ಮಾಡ್ಕೊತ ಕೂತ್ರ ನಾವು.
आम्ही नऊ नऊ महिन्याच्या माग आम्ही कागदपत्र मागत होतो द्याय नाही.
ಹಾಂ,
आणि त्यांनी काय सांगितलं, दोन मिनिटं सर तुम्ही बोला, आम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोलायचं नाही, आम्ही बोलत असताना तुम्ही बोलायचं नाही, नाही तुम्ही बोला मी बोलत नाही.
ಎರಡು ಸಾವಿರ ಹನ್ನೆರಡರಿಂದ.
या प्रकरणात माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बाजीराव भोसले, पीडीओ वाळके आणि शिवराज धमाने कॉम्प्युटर ऑपरेटर यांनी भ्रष्टाचार करून दामोडे यांच्याकडून पैसे खाऊन जमीन दामोडेंच्या नावावर दाखवली आहे. या सर्व प्रकरणाचा तपास करून आम्हाला योग्य तो न्याय मिळावा अशी अपेक्षा प्लॉटधारकांनी प्रशासनाकडे केली आहे. या प्रसंगी महादेव तोडकर, संजय आंबोले, सूर्यकांत तोडकर, शंकर तोंदले, शिवाजी पोवार, चंद्रकांत तोडकर, सुनील होरमाळे, गोपाल सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
ಗ್ರಾಮಸ್ಥರು ವರದಿ ಅಂತ ಒಂದು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ವರದಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಅವರಿಗೆ?
ವರದಿ ಸರ್ ಹೈ ಕೈ ಬರ್ದು ಕೊಟ್ಟರೆ ಇದು ನಮ್ಗನ್ಕ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನಾವು ಬರೋಕ್ಕಿಂತ ಮೊದಲು ಪ್ಲೇಟ್ದಾಗೆಲ್ಲ ಆಗೈತಿ.
दादा तुम्ही हे एवढंच दिलं हो
ಹ್ಞೂ.
ಇದು ಎದ್ರ ಬಗ್ಗೆ ಯಾನ ಏನೂ ನಮ್ಗೇನು ಗೊತ್ತಾಗಿಲ್ಲ.
आम्हाला, डायरी उतारा वर्दी द्याय नाही, वर्दी मग त्याला ते ते नाही म्हणत नाही, त्याची बाजू घेऊन का बोलायला तुम्ही?
ಈಗ ಯಾನ್ ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಸರ್, ಪಿ ಡಿ ಒ ಸರ್ಗಳಿಗೆ ಕೊಟ್ಬಿಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ವು, ಅಂಥವ್ರು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಅಂತಲೇ ಅಂದರು.
त्याची बाजू घेऊन बोलू नका हो तुम्ही.
ಅದು ವರದಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಏನಿಲ್ಲ?
ವರದಿ ಕೈ ಬರ್ದು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ.
ಕೈ ಬರಹ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ?
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.